Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विद्यार्थी दशेतच योग्य दिशा सापडली तर करिअरच्या विविध संधी पायाशी लोळण घेतात आणि यासाठी करिअर मार्गदर्शन अधिक महत्त्वाचे असल्याचे मत करिअर विश्लेषक आकाश मेहरा यांनी व्यक्त केले. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूल येथे करिअर शोधताना या विषयावरती ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे होते. आकाश मेहरा पुढे म्हणाले की दशा होऊ नये यासाठी आत्ताच योग्य दिशा ओळखून त्या दृष्टीने प्रयत्न करायला हवेत. कधी कधी संकटात संधी शोधावी लागते असे करणे म्हणजे वाळवंटात मृगजळ शोधण्यासारखे असले तरी करिअरची नाव पैलतीरी नेण्यासाठी शालेय वयातच विद्यार्थ्यांनी आकाश पेलण्याची जबाबदारी पार पाडली पाहिजे. आकाश मेहरा यांनी यावेळी इयत्ता आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. शिक्षणातून सुसंस्कारित माणूस घडण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. प्रतीक कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. शीतल गणेशाचार्य यांनी आभार मानले. आकाश मेहरा यांनी शैक्षणिक वातावरण आणि शिक्षकांची विद्यार्थी प्रती असणारी निष्ठा पाहून समाधान व्यक्त केले. या प्रसंगी बाबासाहेब डोणे, प्रभुप्रसाद रेळेकर, सतीश नंदनवार, नागेश हंकारे यांनी करिअर विश्लेषक आकाश मेहरा यांच्याशी संवाद साधून त्यांची भूमिका जाणून घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.